नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन यूट्यूब चॅनलवर. मंडळी, उद्या 3.5 मुहूर्तापैकी एक असा गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा म्हटलं तर ह्या दिवसापासून ब्रह्मदेवाने सृष्टीची उत्पत्ती केली होती. प्रभू श्रीराम ह्याच दिवशी वनवासातून परत आपल्या घरी आले होते. म्हणून गुढीपाडवा आपल्या हिंदू धर्मासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. ह्याच दिवशी चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच मराठी नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्ष ह्याच दिवशी सुरू होतं. गुढीपाडवा प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. अशाच ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही काही उपाय, काही सेवा, काही पूजा अर्चा केल्या तर तुम्हाला याचा नक्कीच चांगला अनुभव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊया गुढीपाडव्याच्या दिवशी काय काय करायचं आहे. गुढीपाडवा हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी सगळ्यात मोठा म्हणजे पूर्ण एक मुहूर्त मानला गेला आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक महिलेने आपल्या घरात स्वच्छता, झाडझूड करणे महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यावर गुढी लावणं महत्त्वाचं आहे. गुढी ही ब्रह्मध्वज आहे. गुढी ही सकाळी लवकर उठल्या उठल्या गुढी उभारायची आहे. नवीन वर्षाचं स्वागत आपण गुढी उभारून करत असतो. काही ठिकाणी शोभायात्रासुद्धा काढल्या जातात. तुमच्या गावाकडे, तुमच्या शहराकडे जी पद्धत असेल ती तुम्ही आवर्जून करावी. तर चला मंडळी, बघूया गुढीपाडव्याच्या दिवशी करावयाचे काही उपाय, जेणेकरून तुमची करणी बाधा असेल, संकट असेल, अडचणी असेल, कुठल्याही मार्गात यश मिळत नसेल, कष्ट करून तुम्ही थकला आहात तरीही तुम्हाला मार्ग मिळत नसेल, असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. काय असे उपाय करायचे आहे? थंबनेलवरनं तुम्हाला तर कळालंच असेल की गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. होय, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. काय फायदा आहे या कच्च्या दुधाचा जाणून घेऊया. कच्चं दूध तुम्हाला माहिती असेल, दर गुरुवारी आपण माता तुळशीला कच्चं दूध अर्पण करत असतो. दूध हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. कच्चं दूध आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने तुमच्या शरीरातला जर जडपणा असेल, तुमच्यात जर नकारात्मकता असेल, कुठलीही वाईट बाधा असेल तर ती कायमची कमी होऊन जाण्यास मदत होणार आहे. म्हणून आंघोळीच्या पाण्यात न चुकता तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे. अगदी अर्धा चमचा किंवा एक चमचा कच्चं दूध टाकावं, ते पाणी संपूर्ण मिश्रण करावं आणि डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत संपूर्ण शरीरावर पाणी टाकावे. पाणी टाकत असताना ओम शांती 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 असा मंत्र 3 वेळा उच्चारावा. हा मंत्र उच्चारल्यावर तुमच्या आयुष्यातली जी काही नकारात्मकता आहे ती हळूहळू कमी होण्यास मदत होणार आहे. आंघोळीच्या पाण्यात कच्चं दूध नसेल तर तुम्ही चिमूटभर हळदसुद्धा टाकू शकता. ह्या दोन्हीही प्रक्रिया तुम्ही एकाच दिवशी केल्या तरी चालेल. थोडक्यात काय, कच्चं दूध आणि थोडीशी चिमूटभर हळद हे दोन्ही मिश्रण एकत्रित करून तुम्ही आंघोळ केली तरी चालेल किंवा ह्या दोन मिश्रणांपैकी एकही मिश्रणामध्ये वस्तू टाकली, म्हणजेच फक्त कच्चं दूध टाकलं तरी चालेल किंवा फक्त पिवळी हळद टाकली तरी चालेल. तुम्हाला ज्या गोष्टी करणं शक्य होईल त्या गोष्टी तुम्ही कराव्यात आणि या संपूर्ण जिन्नस एकत्रित करून याने आंघोळ करावी. नक्कीच तुमच्या आयुष्यातले दरिद्री, संकट, कष्ट कायमचे निघून जाण्यास मदत होईल. मंडळी, आता तुमचा प्रश्न येईल की सगळ्यांनीच करायची का? तर होय, अगदी तुमच्या घरात तान्हं बाळ असेल त्याच्यापासून ते वृद्ध व्यक्तींपर्यंत सगळ्यांनीच हा उपाय करायचा आहे. आंघोळ करत असताना शरीरशुद्धीकरण तर करतोच, पण आपलं मनही हळूहळू शुद्ध होतं. हळदीमध्ये एक प्रकारचं आपल्या निसर्गाने दिलेलं वरदान आहे. हळद अतिशय महत्त्वाची आहे. निसर्गाने हळदीमार्फत आपल्याला खूप मोठं सौंदर्य दिलं आहे. सौंदर्य हळद जर तुम्ही पाण्यात टाकली तर तुमचं सौंदर्य खुलून निघण्यास मदत होते. नक्कीच सर्व महिलांनी आणि पुरुषांनी देखील आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकावी. हळदीचा संबंध माता लक्ष्मीशी येतो आणि बृहस्पती देवांशी सुद्धा येतो. हळद माता लक्ष्मीला प्रिय आहे. कुंकू आणि हळद हे एकत्रित समीकरण आहे. राजयोग यावा, दरिद्री जावी, पैसा यावा, श्रीमंती यावी, म्हणून आंघोळीच्या पाण्यात जर तुम्ही चिमूटभर हळद टाकली तर नक्कीच तुम्हाला यांचा चांगला परिणाम बघायला मिळेल. तर मंडळी, अशी ती गोष्ट आहे. आता आपण बघूया सायन्सनुसार, विज्ञानानुसार आंघोळीच्या पाण्यात जर तुम्ही हळद टाकली तर तुम्हाला काय फायदा होईल. एखादी जखम झाल्यास सर्वप्रथम आपण हळदीचा वापर करतो. हळदीची ती पावडर लावल्यावर आपल्याला त्या जखमेपासून आराम मिळतो, रक्तस्राव होण्यास मदत होते. तुम्हाला एखादी दुखापत झाली किंवा शरीरात एखादा जीवाणू किटाणू असेल जो तुमच्या शरीरावर आहे, जर हळदीच्या पाण्याने तुम्ही आंघोळ केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव चांगला बघायला मिळेल. तर हे काही उपाय होते की तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या आंघोळीच्या पाण्यात हळद आणि कच्चं दूध टाकून आंघोळ करायची आहे. नक्कीच तुमच्या आयुष्यात राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची माहिती नक्कीच आम्हाला कळवावे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.